शेतकरी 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 राजा माणूस, पण खरंच कष्ट येतले. राजा तर हायचे, पण राजासारखं काम बी करावं लागत आहे. नुसतं शेतकरी माणसं म्हणतात राजा, हे म्हणायला सोपं वाटतंय पण करायला लय जड आहे.
खाली बघा.
खाली बघतोय मी. बकेट घेऊन चाललोय पाणी आणायला. मस्त दोन बकेट घेऊन यायचंय आणि पाणी कुठून आणतोय ते पण दाखवतो. शेत तलावातून पाणी आणायचंय जाऊन आपल्याला.
काय झालं इथं पप्पा?
खराब रोड झालाय. म्हणलं चल तुला शेततलाव दाखवतो. तुलाच पाणी आणावं लागलं असतं, मी नसतो तर मग तोच आणावं लागलं असतं. पुढं शेततलावाकडे जायचंय. शेततलावाकडून आपल्याला पाणी आणायचं. मग पाऊस लई ना, सगळ्यांचंच भरले, आपली विहीर भरली अशीच.
पाय घसरण आहे, पाय घसरण. दगड नाही, दगड सटकून पाया खालचं.
ज्या ज्या मुली म्हणतात शेती पाहिजे त्यांच्यासाठी असं काम पाहिजे. जे जे शेती बघतात त्यांना अशी शेतीच करावं लागते. आणि शेतकरी माणसं, वावर आहे तर पावर आहे, करा कामं. आपण तर काय बुवा, नुसतं पाणी वाहूच मेलो, पाणी औषध पाणी औषध, नुसतं पाणी नेऊन द्यायचं की औषध नेऊन द्यायचं. पण आज काय नाही, सगळं रानच फवारून घ्यायचं आहे. रान नाही फवारलं तर काय, आज रान फवारावंच लागेल, फक्त पाऊस नाही आला पाहिजे. तर मग सगळं रानच फवारून घ्यायचं आपल्याला. बघा तिथून रान जी फवारायचं आहे ती संपूर्ण संपूर्ण शेवट पाठीमागं बांधापर्यंत, लिंबाच्या झाडापर्यंत मागच्या सर्वात जास्त तण दिसतंय. काय पाऊसच उघडा ना, 2 महिने झाले पेरून तूर, आणि त्याच्यानंतर आजच डायरेक्ट आपण रानात आलो आणि पाऊस उघडला नाही आणि टाईमच जास्त भेटला नाही. पण आता चला, आता थोडा वेळ आहे तोवर म्हणलं फवारा मारून घ्यावा. तर फवारा मारायचे हे औषध काढले, औषध वाळता आलंय. पाऊस जर आला तर पुन्हा ह्या गवत जळतंय का नाही जळतंय काय सांगता येत नाही. बघा किती ढग आहे. जर पाऊस आला, एवढं बी तुरीत गाचपान झालंय. पाऊस काय उघडा ना, पाळीवाला काय येईना, वापसा काय होईना. पटकन घरी जायचंय पळत, कारण फवाऱ्याची चार्जिंग संपली. आता दुसरा फवारा टपकन घेऊन यावा लागेल. दुसरा फवारा घेऊन येऊन तो द्यावा लागेल, कारण तो चार्जिंगला लावला. एक तर लाईट नाही आणि चपला तर काय नसत्या रानात चालानातच चिखलामुळं सटकतो. एक तर त्या चपलाच्या नादात पाण्यात पडलो एकदा, कारण चप्पल सटकली, चपलाला माती लागती आणि मग माती का वहिनी काय करता हो? आमच्या ह्या वहिनी दिसतात का त्या बघा, त्यात हसत माझ्याकडे बघून. पण चला कामं करा, पाऊस यायला लागलाय.
आईला पडलो एकदा डावात. हा, लवकर कामं करा, पाऊस यायला लागला. मी आलो तोवर. चला, रानातले माणसं हसत आहेत बुवा आपल्याकडे बघून, हसू द्या. चला टप्प टपा टपकन घेऊन येऊ. तर घेतला फवारा, घरी गेलो, दुसरा फवारा घेतला चार्जिंग संपल्यामुळे एक, आणि थोडं प्यायला पाणी पण घेतलं आणि चाललो रानात. मग रानात आता फवारा आज काय दिवसभर फवारायचं, पण आभाळ आलेलं आहे, फायदा होतोय का नाही काय माहीत. वरून आवाज येतोय मला, हात वर करतेत की लवकर या म्हणून. चला यावं लागेल. कापा का होतं काना काना कामं पडलेत. बघा उडीत कसा मस्त आलाय. चला आपल्याला लांब जायचं अजून. नाही आता पोरग करून देत नाही काम, पोरामुळं आणि दुकानामुळे येता येत नाही. आणि तुला सवड नाही आणि मला सवड नाही. हां,
टाइम तरी हाय यायला.
टाईम तर नाहीच आहे तुझ्या, तुला बी नाही टाईम आणि मला बी नाही टाईम, त्याच्यामुळेच राहिले ना. जर आपण निवांत घरी असतो तर 100% वर गेला असतो थोडं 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 थोडं. हां, लॉकडाऊनमध्ये काम नव्हतं, आपण किती काम केलं मग. आता ह्या वर्षी आपल्याला वेळच भेटा ना.
कापलं गो.
कवा?
हो. कसं काय इतकं कापलं?
आत्ता? अरे काय सांगू?
काय कापलं बाय? काय चावलं नसेल? बघ बाय, एवढा खवलाच घेतला उपसून त्यांनी.
काय नाही. काय कापलं?
काय माहिती काय असेल बरं.
सांग एक मिनिट. तिकडं पण रानात कशी खुरपीत आहेत बसून मस्तपैकी रोडच्या पलीकडं. सगळे ह्या दिवसात रान.
बुडून वर काढू.
दुसरी खुरपण आहे हा, त्याच्यामुळेच लय तण नाही, पण आलंय मस्त, फक्त शेंडे नाही जळले. मग नंबर 1 कांद्याचं रोप म्हणजे पेरलं रोप नाही म्हणायचं ना याला. दीपा मॅडम तर लांब गेल्या भाऊ. चला टपकन. विराज रडतोय, वाटरू झालं रडतोय, घरीच ठेवलाय. काय करणार लहान आहे, त्याला पण वाटतं रानात यावा, पण रानात तर इतकं गचपान झालंय मागं फक्त येतंय, तर त्या गचपणामुळं तर काय त्याला आणत नाहीत आम्ही. रडतोय म्हणलं आलोत घरी, थोडा फवारा पण चार्जिंगला लावू आणि चार्जिंग झाल्यावर बघू. कुठे आहेत? आहे तो शेंगा, शेंगा खायापुरतं घरचं बघ ना आपलं. चांगल्या शेंगा आल्यात. कसे खात्यात रे? अशाच कच्च्याच खायच्या ना, का उकडून बी खात्यात? उकडून खात्यात. बरं चला, उकडून खाता येते. म्हणलं ते फवाऱ्याचं टोपण आहे, कोणाच्या हाती नाही लागलं पाहिजे. म्हणलं आंब्याच्या झाडातच ठेवा आपलं. हा, इथं औषधच येतं, इथंच ठेवून देऊ आपण औषधापाशीच, कारण औषधच आहे ती पडायचं नाही, खोचून ठेवलंय वाऱ्याचं नाही पडायचं, राहून द्या. तर हे आपल्या आंब्याची झाडं, उन्हाळ्यात आम्ही लय आंबे खाल्ली, कायऱ्या बी लय खाल्ल्यात, पण तो हिडू नव्हता बुनीला. पण आता ह्या उन्हाळ्यात बघू चांगला आंब्याचा हिडू, वर चढ चढ आंबे खाल्ली आणि लय आंबे आलते आमचे. किती 1 2 3 4 झाडं इथं, त्याच्यामुळे दारात असल्यामुळे नुसतं जायचं की कॅरी तोडली की मीठ लावून खायची.
काय विराज कुठे झोपला? होय, रडला? होय बाई, थोडं रडलं का? नाही रडलं? काय माहित होतं? रानात यायचं माहित होता. बरं बरं, झोपीला आला असन थोडा, खळीला बी आला असन. गाडी राधा गेलती वय. त्या दादाची थार गाडी ही कोणची आहे? जेवढं काम करताना तेवढं केलंय. झोपला आता. आम्हाला वाटलं हाय, आम्ही आलोच पळत पळत. बघा सगळी खेळणी दादाची, आपल्यालाच गोळा करावं लागेल. सगळी पंगरून ठेवली, वही, दप्तर, खेळणी, चप्पल, इकडं गाडीचं चाक. काय नुसत्या गाड्या मोडितोय रोजच्या. आणि गोड्याचं तर काय बाबा, त्याचं धरायचंच पकडायचंच हे केलं. आता याच्या दप्तरमध्येच भरून विराजचे सगळी खेळणी आहे. पहिली बरीच खेळणी आहे, ही पण एवढी खेळणी आहे. वही, सँडेल सगळं आवरून ठेवावं लागतं आपल्यालाच. रोज खेळायला लागतं. आता गेला झोपी.